नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती खूप मोठी जाहिरात येणार आहे. जवळपास अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा आहे आणि यासाठी पात्रता फक्त दहावी पास लागतो किंवा दहावीच्या समकक्ष अर्हता तुमची असेल तुम्ही फॉर्म भरू शकता. याची एक्झाम एकदम सिंपल आहे. ही सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात आहे. गट डचं जरी पद असेल तर सॅलरी जवळपास तुम्हाला पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत आहे, प्लस इतर ज्या सुविधा असतात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या पण असणार आहे. या सगळ्यांचे डिटेल्स तुम्हाला ignite academy च्या याच प्लॅटफॉर्मवरती बघायला मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आजच्या काय बघणार आपण, तर बघणार आपण परीक्षा पद्धत कशी असणार, यामध्ये थोडंसं अपडेट मी तुम्हाला देतो. ही परीक्षाबद्दल सगळी माहिती तुम्हाला इत्थंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आणि यानंतर तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर म्हणजे फॉर्म भरताना फॉर्म कसा भरायचा आहे, जेव्हा फॉर्म सुटेल तेव्हा माझा व्हिडिओ येईलच, तो व्हिडिओ बघितल्यानंतर फॉर्म भरू नका भरू नका. आणि त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला प्रायोरिटी मी सांगेल कुठे फॉर्म भरला पाहिजे तुम्ही, त्यानुसार कामाचं स्वरूप तुम्हाला कामाचं ठिकाण आणि स्वरूप काय असणार आहे हे पण मी तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. पण आता कामाचं ठिकाण कुठे ते सांगतो. सकाळी एक व्हिडिओ मी घेतला, याच्या पाठीमागचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या किंवा डिस्क्रिप्शनमध्ये ना टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्रामला जॉईन व्हा, सगळी माहिती मिळेल तुम्हाला. डिस्क्रिप्शनमध्ये आपली प्लेलिस्ट पण आहे, सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्ट आहे, त्या लिस्टवर क्लिक करा, तुम्हाला सगळ्या लिस्टवरती आपल्या व्हिडिओची लिंक दिसेल. तुम्हाला ज्या माहिती ज्या विषयाची माहिती पाहिजे रेल्वे भरतीबाबत तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्यात सगळी डिटेल्स सांगितलेली आहे. अजून तुम्हाला काही प्रश्न पाहिजे असेल, प्रश्नांची उत्तर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पण मी आवर्जून सांगतो, खूप मोठी जाहिरात आहे, ही जाहिरात एक लाखापर्यंत जाणार आहे, एक लाखांची जाहिरात येणारच आहे. आत्ता जरी अठ्ठावन्न हजार आहे, सो तुम्ही तयारीत राहा. बत्तीस हजार जाहिरात आली होती पण ती वाढून आता अठ्ठावन्न हजारापर्यंत गेलेली आहे आणि अजूनही वाढ होणार आहे. सो तुम्ही तयारीत राहा, तयारी करा. मार्गदर्शनाची गरज लागत असेल तर ignite academy नेहमी तुमच्या बरोबर आहे. बॅच सत्तावीस जानेवारीपासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू होते. ही बॅच तुम्हाला बघायची असेल तर ह्या बॅचमध्ये तुम्हाला डायरेक्टली ignite academy चा ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा. काही इकडे तिकडे जर तर करायची गरज नाही. तुम्ही आत्ता जर ॲडमिशन घेतलं तर पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच अवेलेबल आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करते. पी डी एफ आणि P T F P P T स्वरूपात नोट्स पण अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला लेक्चर व्हिडिओ, सर्वोत्तम शिक्षक साधी सोपी पद्धती, अनलिमिटेड वेळ, अभ्यासक्रमानुसार दोन हजार प्लस टेस्ट तुमच्या घेतल्या जाणार. किती दोन हजार प्लस टेस्ट सुद्धा असणार आहे. हे सगळे फीचर तुम्हाला ह्या बॅचमध्ये कुठे जायची गरज नाही, पटकन कामाला लागा, कारण मुलं कामाला लागली आहे, मोठी ॲड आहे आणि ignite academy तुम्हाला पूर्ण मदत करणार. आता पुढे घेऊन जातो बघा, पुढे येणारे माझे व्हिडिओ कोणते कोणते आहे बघा. यात काय सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे, मग कोणत्या पोस्टला अप्लाय करू सर, कोणती पोस्ट चांगली, त्यानंतर काय महिलांसाठी सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे, सॅलरीनुसार सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे, कामानुसार सगळ्यात चांगली पोस्ट कोणती आहे, परीक्षा पद्धत कशी, कामाची जागा विभाग कोणती, प्रमोशन कधी व इन्क्रीमेंट कसं होतं, त्यानंतर कट ऑफ आणि टार्गेट स्टडी कसा करायचा, सेंट्रल गव्हर्नमेंटची सुविधा काय काय असतात, कागदपत्रे कोणती हवीत, आत्तापासून काढावं लागतील का, याच्यासाठी लगेच आत्ताच लगेच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येकाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचला. बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, पात्रता मी तुम्हाला ऑलरेडी सांगितली. पात्रता काय तर दहावी पास असणारा किंवा दहावी समकक्षाचं शिक्षण झालेलं आहे तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. रडत खडत झाला असेल, फेल होत झाला असेल, दहावीचं सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे, फॉर्म भरू शकता. दुसरा मुद्दा काय, तुमच्या वयाची मर्यादा एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत. ओपनचं वय अठरा छत्तीस लागतं, ओबीसी असेल तर एकोणचाळीस पर्यंत चालतं, एस सी एस टी असेल तर एक्केचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. परीक्षेची फी ओबीसी जनरलसाठी तुम्हाला किती फी आहे, पाचशे रुपये, आणि इतरांसाठी किती आहे, अडीचशे रुपये फी आहे. महत्त्वाच्या तारखा काय, तेवीस जानेवारीला फॉर्म सुटणार आहे, बावीस फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरायची प्रोसेस असणार आहे. याबद्दलचा माझा व्हिडिओ येईल, सगळे डिटेल्स तुम्हाला भेटेल. चॅनल सबस्क्राईब करा. किती पदं भरली जाणार आहे, टोटल चौदा प्रकारची पदं आहे. पहिल्यांदा ॲड आली ती बत्तीस हजारची आली, नंतर त्यांनी अपडेट करून दिली तुम्हाला अठ्ठावन्न दोनशे बेचाळीसची जाहिरात आलेली आहे. म्हणजे येईल पदं आहेत, अजूनही वाढणार आहे. याच्याबद्दल डिटेल्स पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन सगळी माहिती देतो. आता ह्या पदांबद्दलची माहिती पाठीमागच्या व्हिडिओ मी तुम्हाला ऑलरेडी सांगितली, एकदा तो व्हिडिओ बघून घ्या. आता महत्त्वाचं काय, रेल्वे विभाग किती आणि कोणते कोणते आहे. आता हे पहिले समजून घ्या, रेल्वे विभाग किती आहे आणि कोणते आहे, मग तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा हा अंदाज येऊन जाईल. तो पण अंदाज मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. आता रेल्वे विभाग जर बघितले किती आहे बघा, W C R West Central Railway, त्याच्या जागा बत्तीस हजारच्या अगेन्स्ट हे चार्ट आलेला आहे, पण अठ्ठावन्न हजारच्या अगेन्स्ट अजून आले नाही. तो पण येईल, तो आला की तुम्हाला सांगतो. सोळाशे चौदा जागा. आता ह्या जागा पण बघणं गरजेचं आहे खरं म्हणजे. तुम्हाला त्या विभागाचं पहिले प्रायोरिटी लावायची, म्हणजे काय, मला कुठे काम करायला आवडेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल मला मुंबईमध्ये आवडेल, मला नॉर्थ पण चालेल, मला साऊथ पण चालेल, मला वेस्टर्न पण चालेल, ईस्टर्न चालेल, कुठे आवडेल पहिले प्रायोरिटी, ह्या प्रायोरिटी रेल्वेच्या प्रायोरिटी ठरवणार. मग याच्यानंतर बघणार जागा किती आहे, मग त्याच्यानंतर परत एखाद दोन प्रायोरिटी मागे पुढे होऊ शकते, प्रायोरिटी बदलायला काही हरकत नाही. ओके, पुढे प्रमोशन पण आहे ना, तुमचं प्रमोशन होतं ना, कसं होतं ते पण सांगतो तुम्हाला. त्यानंतर तुमचा लोड किती त्यानुसार पण विचार करायचा आपल्याला. जर लोड कमी असेल तर तुम्ही अजून अभ्यास करू शकता ना पुढच्या एखाद्या एक्झाम. तुम्हाला वाटलं की मला क्लास थ्री क्लास टू पण जायचं, तो पण अभ्यास मिळाला पाहिजे, असा उद्देश ठेवून तुम्ही येत असाल तर अगदीच तुम्हाला हे सगळे व्हिडिओ पाहणं गरजेचे आहे. ते व्हिडिओ मी येणार आहे घेऊन, सगळं अनालिसिस चालू आहे, तुम्हाला मी देतो. बघा, Western Central Railway, W R Western Railway आहे, त्यानंतर पटियाला लोकोमोटिव्ह वर्क आहे, त्यानंतर rail wheel factory, rail wheel plant आहे, ईस्टर्न रेल्वे आहे, नंतर साऊथ सेंट्रल रेल्वे आहे, South East Central Railway, National Academy of Indian Railway आहे, नॉर्थ सेंट्रल रेल्वे, त्यानंतर North Eastern Railway, Central Railway आहे. आता सेंट्रल रेल्वे म्हटलं की मुंबई आहे बघा, इथे हे मुंबई आहे, म्हणजे तुम्हाला मुंबई रिजनमध्ये काम करायचं आहे, मुंबईच्या ह्या रेल्वेच्या विभागात काम करायचं आहे, तिथेच काम करायचं, तुमचा विभाग बदलत नाही. एकदा तुम्ही सिलेक्ट झाला त्या विभागात, विभाग बदलायची गरज नाही, महाराष्ट्र सोडायचं नाही, तुम्हाला महाराष्ट्रात काम करायचं आहे. तर बघा, त्यानंतर आहे चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क आहे, नॉर्थन रेल्वे आहे, रेल कोच फॅक्टरी आहे, बघा भरपूर आहे. त्यानंतर inter integral coach factory, modern coach factory, northern western railway आहे, south western railway, southern railway आहे, नॉर्दर्न फॅ फ्रंटायर रेल्वे आहे, South Eastern Railway, East Central Railway आहे, ईस्ट कोस्ट रेल्वे आहे. अशा टोटल ह्या वॅकन्सी बत्तीसच्या अगेन्स्ट दिली, पण आता जागा वाढलेली आहे. नोटिफिकेशन आलेलं आहे, फक्त ते एक्सप्लेनेशन याच्यामध्ये त्यांनी दिलेलं नाही अजूनपर्यंत, म्हणून मी बत्तीस दाखवतो. पण ह्या जागा सुद्धा प्रत्येक रिजननुसार वाढलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ समोर येईलच माझा. ओके, असे रेल्वेचे विभाग आहे. मग याच्यामध्ये आता मी तुम्हाला फक्त विभागांची ओळख करून दिली. जेव्हा ॲड येईल ॲक्च्युली त्या ॲडमध्ये टोटल व्हॅकन्सीनुसार मी तुम्हाला वेगळं करून देईल फॅक्टर वाईज की तुम्हाला पहिला रिजन कोणता घ्यायला पाहिजे, तुमच्या चॉईसनुसार, तुमच्या आवडीनुसार, तुमचं पुढे भविष्यानुसार, तुम्हाला करिअरनुसार, तुमच्या फॅमिलीनुसार, इन्कमनुसार, प्रमोशननुसार सगळं मी तुम्हाला सांगेल. काळजी करू नका, त्याच्यावरती आमची टीम काम करते आणि सगळं तुम्हाला रेडीमेड मिळणार आहे. तुम्ही फक्त अभ्यास करा आणि अभ्यासासाठी योग्य guidance Ignite Academy direct batch purchase करू शकता तुम्ही. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला बघा, पुढे पुढचा मुद्दा आहे माझा की पोस्टनुसार जागांची विभागानुसार विवरण पण मी तुम्हाला सांगणार. जसं की इथे बघा विवरण दिलेलं आहे, बत्तीस हजारच्या अगेन्स्ट हे विवरण दिले, बत्तीस हजारच्या अजून अठ्ठावन्न हजारच्या अगेन्स्ट येणार आहे. बघा इथे काय सांगितलंय, किती पोस्ट टोटल चौदा पोस्ट आहे. चौदा पोस्टमध्ये प्रत्येक पोस्टच्या जागा कसं, सेंट्रल रेल्वे हे तर मुंबईचंच आहे, हे मुंबई आहे. सेंट्रल रेल्वे म्हणलं की मुंबई येतं, मुंबईचं इथे दिलेलं आहे त्यांनी वर्गीकरण बघा, मुंबई मुंबई इथे असणार ह्या जागा आहे बघा, तीन हजार दोनशे चौवेचाळीस जागा आहे. पण ह्या वाढल्यात का? यस, वाढलेल्या आहेत आणि अजून वाढणार आहे, एक लाखापर्यंत जाहिरात जाणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमचे चार महिन्यानंतर एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. चार महिने तुमच्या हातात आहे, चार महिन्यामध्ये खूप चांगला अभ्यास आपण करू शकतो. कट ऑफ किती, टार्गेट किती ठेवायचं याचा व्हिडिओ येणार आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला देतो. आता बघा परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम, आता ह्या मेन मुद्द्याकडे मला घेऊन जातो. परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे भरती, ही परीक्षा तुमची सीबीटी आहे. सीबीटी म्हणजे काय आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे म्हणजे ऑनलाईन एक्झाम होणार आहे. कोण घेणार आहे ऑनलाईन एक्झाम? तुमची ऑनलाईन एक्झाम घेणार आहे टी सी एस एक्झाम घेणार, टी सी एस. त्यानंतर तुमची प्रोसेस असणार आहे पुढे, म्हणजे प्रोसेस कशी असणार आहे पुढे घेऊन जातो बघा. एकूण जागा आता ह्या वाढलेल्या आहेत, जवळपास पंचवीस प्लस हजार जागा वाढलेल्या आहेत, अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा झाल्या आणि ह्या जागा अजून वाढून एक लाखापर्यंत ह्या जागा जाणार आहेत. कसं मी पुढे व्हिडिओ सांगतो तुम्हाला. वयोमर्यादा अठरा ते छत्तीस ओपनला आहे, एस सी एसला पाच वर्ष सूट आहे, ओबीसीला तीन वर्ष सूट आहे. शैक्षणिक पात्रता म्हणाल तुम्ही तर टेक्निकल नॉन टेक्निकलचे पद इथे, म्हणजे इंजिनिअरिंग मेकॅनिकलचे आहे, इलेक्ट्रिकलचे आहे, नाही का, त्याला सुद्धा चालतंय. म्हणजे तुम्हाला दहावी असेल तरी चालतंय किंवा I T असेल तरी फॉर्म भरू शकता. नॉन टेक्निकल दहावी पास म्हणजे ऑर इथे बघा आता लेटेस्ट नवीन त्यांचं सर्क्युलर आलेलं आहे. पहिले त्याला I T आयच लागत होता, फक्त दहावी प्लस I T I लागत होता, पण आता दहावीच्या बेसवर सुद्धा ह्या चौदा पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर अर्जाची फीस बघितली, जनरल ओबीसी आणि ई डब्ल्यू एसला पाचशे आहे आणि बाकी ज्यांसाठी तुम्हाला अडीचशे रुपये फी आहे. शेवटची तारीख काय फॉर्म भरायची, बावीस फेब्रुवारी, अर्जाला सुरुवात तेवीस जानेवारीला होणार आहे. आता स्टेज वन जी सीबीटी होणार आहे कशी होणार आहे, आता याच्यामध्ये चार स्टेजमध्ये एक्झाम आहे. सीबीटी वन होणार म्हणजे लेखी परीक्षा होणार, ऑनलाईन परीक्षा. सेकंड होणार तुमचं फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होणार, बरोबर आहे, पी म्हणतो आपण त्याला. नंतर तिसरी होणार तुमचं मेडिकल आणि चौथा होणार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ते कसं असणार आहे त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ येणार आहे माझा, तो डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगतो कसं असणार आहे. सो काळजी करू नका. आता पहिले याच्यावरती लक्ष द्या.
पहिली परीक्षा जी असते विज्ञान पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, गणित पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, बुद्धिमत्ता तीस प्रश्न तीस मार्काला, सामान्य ज्ञान जनरल नॉलेज वीस प्रश्न वीस मार्काला, असे शंभर मार्कांसाठी शंभर प्रश्न असणार आहे. आणि तुम्हाला तुम्हाला इथे काय असणार आहे, नव्वद मिनिटाचा वेळ असणार आहे. किती? नव्वद मिनिटाचा वेळ असणार आहे, लक्षात घ्या. आता इथे परीक्षा टाईप कसा आहे, एम सी क्यू टाईप आहे. भाषा कशी आहे, मराठी किंवा इतर भाषा. मराठीमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात, खूप चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रासाठी खूप चांगली गोष्ट आहे. परीक्षेचा वेळ नव्वद मिनिटे, negative marking one third negative marking. त्यानंतर परीक्षा केव्हा होईल तर अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेलद्वारे ते कळवण्यात येणार आहे. साधारणतः तुमची फॉर्म भरल्यानंतर चार महिन्यानंतर एक्झाम होणार आहे. म्हणजे आत्ता जर विचार केला तर पाच महिने तुमच्या हातात आहे, कारण बावीस फेब्रुवारीपर्यंत फॉर्मच भरायचे आहे. सो चांगली तयारी करायची असेल तर तुम्हाला गरज आहे मार्गदर्शनाची असं जर वाटत असेल आत्ता लगेच कॉल करा आणि ॲडमिशन घेऊन टाका. एकदम कमी फीमध्ये पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी fee आहे. जर पाचशे नंतर ॲडमिशन घेतलं तर एक हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. खूप मोठी ॲड, ह्या वर्षातली सगळ्यात मोठी ॲड तुमच्यासाठी आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. पूर्ण अभ्यासक्रम एकदम सिंपल साधा करून शिकवणार आहोत. लेक्चर व्हिडिओ आहे, P P T P D F notes आहे, सगळं मिळणार आहे, कुठे जायची गरज नाही. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच सत्तावीस जानेवारीला चालू होणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत ॲडमिशन घेतलेली आहे. एक बॅच ऑलरेडी आपली चालू झाली होती, ती संपली. आता ही सेकंड बॅच आपण अनाऊन्स केली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो लगेच ह्या नंबरला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, आणि लगेच तुम्ही बॅच परचेस करू शकता. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहे. डायरेक्ट ॲप डाउनलोड करून सुद्धा आपण बॅच परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा, व्हिडिओ नक्की घेतो. तयारीत राहा, एक्झाम चांगली आहे, पोस्ट पण चांगली आहे. तुर्तास थांबतो, धन्यवाद.